आरव बघितले ना किती सारी मका ही?
हा.
किती मोठी झाली आहे ना.
इकडं पण आहे.
हा इकडं पण आहे. इकडे कांदे आहे बरं का आरव.
कांद्याची बात. झाड तोडलं वाटतं.
आंब्याचं झाड होतं तिथं. मकाला कणस किती आले पाहिले ना. जायच्या वेळेस घेऊन जाऊ बरं का आपण.
हा लय सारे घेऊन जाऊ, लय लय लय.
हां हां तुला मस्त आपण चुलीवर भाजून खाऊ.
चुलीवर नाही, गॅसवर भाजी.
गॅसवर चांगलं नाही राहत, चुलीवर आहे ना एकदम भारी लागत आहे.
घरासमोर चूल म्हणून आपण
आपण बनवू ना विटा टाकून चूल बनवू बरोबर आहे की नाही. आरव हे बाई इथं पण सीताफळाचं झाड आहे
हा इकडं कोणीच नाही गाडणार, येताना तोडून येऊ आपण.
बाय. <laughs> नको चल तुला आता कवटाचं झाड दाखवतो.
पण हे लय अडचणीच आहे.
अडचण लई आहे ना इथं. इथं पाय ना आरो सीताफळ इथं किती मोठं आलंय. हा बघ खाली पात्रा व्यवस्थित कचरा राहतो.
कुठे पांटी या?
नको नको.
पांटी तुटून गेली.
किती मोठं सीताफळ आहे पाहिलं की इथं. अरे बापरे एकदम पिकेल पिकेल आहे.
तोडायचं
पिकलंय बाय का आरो ते पूर्ण.
तोडायचं मला.
चल तिकडं पुढं पण आहे बाय झाड.
इकडे एवढं खास नाही किती.
हे गिन्नी गवत आहे बघा आरो. काय आहे?
गिन्नी गवत.
गिन्नी गवत. अरे बापरे येडावानी सीताफळ आहे रे इथं बी.
इकडे एवढं खास नाही.
पण याला किती आले सीताफळ.
ओ पप्पा ते बाई आहे मोठं ते.
येडावानी सीताफळ आहे इकडं तर.
हा
सीजन चालू आहे काय सीताफळांचा?
नाही बाई,
हे सगळं सीताफळाचेच झाड आहे ना इकडं.
कवटाचं झाड आलं.
कवटाला काहीच नाही, कवट आहे ना.
हे कवटाचं झाड आहे.
हा हे कवटाचं झाड आहे बाई. कवटे पाय नाही काय कच्चा दिसला काही?
तिकडे आहे ना याला कवटा.
नाही नाही आता याचा सीताफळाचा सीजन आहे, कवटाचा सीजन नाही आता.
तिकडे पण
अरे बाप रे बाप काय सीताफळ आहे रे.
<laughs> एक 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 डायरेक्ट
येडावानी सीताफळ येत.
ये तोडा ना पप्पा माझ्यासाठी.
आयला पिशवी आणायला पाहिजे होती आहे ना अरे.
हा हा
हा पिशवी भरून नेले असते. नको नको तोड नको तोड नको तोड नको, कच्चे आहे ते. ऐकत आहे तिकडे समोर पण मका आहे बघा ती मामाची.
हा
तेव्हा इथं पण आहे पाहिजे सीताफळाचं झाड आहे. अरे बापरे त्याला किती सीताफळ आले पाय.
बाबा.
येडवानी सीताफळ आले आहे ना.
हा पुढे ते शेवगाच्या शेंगाचं झाड आहे ना.
हा ही विहीर आहे पाय अरो. कशी विहीर आहे पाहिली ना. जास्त पुढं नको जाऊ.
अरे बाप किती खोल आहे.
फुल पाणी आहे ना. आपण उन्हाळ्यात आलो होतो पाणी नव्हतं आहे ना. त्या बाजूने चाल बरं आता हळूहळू चाल, खाली पाहून चाल बघा अरो. हे पाहिलं सीताफळ आरो हे बाय.
ओ बाबा, ये बघ, ये बघ.
अरे हे बाई पिकलंय बाय, असं पिवळं पिवळं.
तोडा ना, तोडा ना प्लीज प्लीज ना.
नको नको आता नको नको नको. चल पिशवी आणायला पाहिजे होती. अरे बाय कर सीताफळ आहे.
इकडे पण आहे.
हां
तोडा. ओ इकडे पण आहे.
बाई काही काही खराब होऊन चालले बाय. नाही काळे जे झाले नाही अरे असे हे खराब होऊन चालले बघ. इथं पण पाय ना किती आले सीताफळ.
हातातच डायरेक्ट.
अरे येड्यावानी झाड आहे सीताफळाचे आहे ना.
मग
हे बेलाचं झाड आहे का बाई.
कोणतं
बेल
हे नाहीच का आपल्या घरी पावडर टेक्नॉलॉजी लावून बनवलंय.
नको. ही मका छोटी.
इकडे बघ.
वेल्डिंग केलंय डायरेक्ट त्याला. दांडा निघायलाच नको बाहेर.
इकडे ना शेवगाचं झाड.
शेवग्याचं झाड, शेवग्याला ऐक सांगा.
ओ काठी बघ. या लईच मोठी काठी.
हा अरे शेवग्याला सांगा नाही, पण तिकडं पाय ना सीताफळ किती आले.
चालेल ना इकडे जाऊ ना.
अरे बापरे, पिशवी आणायला पाहिजे होते. अरे बरं का. अरे अरे खाली पाय, खाली पाहून चाल. अरे पाहिले ना किती पिकेल सीताफळ आहे.
काय सांगू.
<laughs> आता आपण काय करू माहिती का, घरी गेलो का आपण बरं का पिशवी घेऊन येऊ. पहिली पिशवी आणू आपण.
इकडे बघ.
डोळा पडेल त्याला, म्हणजे लवकर पिकेल.
इकडं हायच नाही जास्त करून पिकेल.
या पानाचे आड आहे सगळे. एका इकडं पाय ना किती लागेल, येडवानी लागेल. अरे आपण काय करू माहिती का, मामाच्या घरी जाऊ, मामाकडून पिशवी घेऊ आणि मग तोडून त्या पिशवीत टाकू बरं का.
हा
चल मग आता आपण पिशवी घेऊन येऊ पहिली.
चला.
चल.